शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज नवीन ब्लॉग काहीतरी नवीन करू, बघत राहा.
अजून कतरून खायचा असतो का तो कैरी ती
गोड आंबा हे ठेव.
गोड आंबा बनवायचा आईला तो.
गोड आंबा बनायचा.
विठोबा मंदन दात घासताय काय आज दोघं पण? आणि ते कुठे आहे ब्रश तुमचा?
तिथे.
कुठे तिथे?
ते मेल्याच्या बोर्डवर.
काहीतरी किती मार्च होती?
5 मार्च असेल, 10.
10 मार्च होती का?
आई करते साईवर संताप. आईने केला संताप आणि साहेब बसलाय घरात. आई मारते वाटत बॅट. आता जेवण, सकाळचं जेवण भेटलंय डाळ तडका.
आज आई बनवते कच्च्या कैऱ्यांपासून लोणचं, ते पण गोडवालं. काय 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 टाकशील आता याच्यात तू?
याच्यात जिरं, गोड, मिरची, मीठ.
हा, बढिया बढिया. काय विचार चालू आहे जरा?
काय विचार करू?
हा.
काहीच नाही विचार करत पटेल असंच.
अजून आंघोळ नाही झाली आई तुझी?
आता करते आंघोळ.
कधी?
संध्याकाळी.
9 वाजले ना. आमची भाषा ही, आमच्या भाषेत आम्ही बोलत असतो कधी कधी. हा.
सगळ्या
किती बजे लावून अंग धुवायला नाही देऊन.
सगळ्या लोकांचं झालं ते कसे.
तेजू, चल ग लवकर, जायचं आपल्याला.
माझ्या मंदिरात जा.
चल पटकन ये. या दोघी जणी नुसत्याच भांडत असतात आणि आता गोड गोड बोलतात. काय याचं कळत नाही काय चाललंय तर. लोकांना वाटेल की काय भांडतात काय भांडतात, आणि बघा काय या गोड गोड बोलतात. ती बघा आईच्या मांडीवर बसली अक्षरशः का. या दोघी जणी ना, ही माझी आई ना, हिची आत्या आहे, ही आईची बाची आहे, म्हणजे ही माझ्या मामाची, सख्या मामाची मुलगी आहे.
सख्या.
काय झालं रे? हा, आमचा बाबू बाहेर पडून आला आहे, लागलंय पायाला, पॅन्ट पण फाडले.
पॅन्ट पण वाढली.
शाबास.
इकडे आणले तिथं ना.
कुठून ते काढून देऊ आता.
ती.
ते गाडी तुटलेली बेटा मामा पूर्ण.
नाही.
कशाला ती गाडी घेऊन फिरतोयस? हा, चिपकेल का तुझ्याकडनं ती?
कॉफी आमचं दूध आलं तर ते घरी घरी कॉफी पडतं होतं, दुसरं घेतलं आम्ही, मग दूध पडलं. अंकल गपचे.
उसने वो किया ना तो मेरा कॉफी आ रहा था, बार बार बोल रहे कि अभी दूध मैं तो लूंगा। बार बार वो कब से ये दोनों जन बैटिंग दे रहे, मेरा ही दे रहे नहीं है।
बाबा, मी काय म्हणते, मला बॅटिंग आवडते.
मैंने बोला साई को, साई मेरे को बैटिंग करने दे, तो बोल रहे नहीं, मैं तू बॉलिंग कर, मैं बैटिंग करूंगा।
मला सिक्स मारायचा होता, एकच एकच बॉल फेकायचा होता.
बैटिंग.
कोणाला तुला?
हा.
मग त्याला बॅटिंग, याला बॅटिंग द्या ना.
मला फक्त एकच बॉल मारायचा होता.
और नहीं, ओम बोल रहे कि अभी मैं तेरा एक तगड़ा बॉल है, बैट है ना वो।
असं शिकवतो का रे?
आज.
काय रे उमा,
A few moments later.
कान पकडून सॉरी बोल रे.
सॉरी सब
सॉरी.
तू भी बोल सॉरी.
सॉरी.
चलो.
एक ही बॉल झाला.
कुठं ठेवलंय?
ते म्हणतात ते.
ती इथं खेळा, नंतर घ्यायचो.
नाही, ते.
Later.
ओमला जायचंय आज मॉलमध्ये आणि मॉलमध्ये जाण्यासाठी मला लावतोय लाडी गोडी. काय बोलतोय बोल.
बाबा, पिक्चर बघायला नका चालू माहिती, 10 लोक मरले.
आ कुठं?
पिक्चर मध्ये.
कस काय?
बघताना.
बघताना मग आपण पिक्चर बघायचंच नाही ना.
नाही.
आपल्याला काय करायचंय?
पैसे कमवायचे.
पैसे कमवायचे आहेत. आणि तिथं मॉलमध्ये जाऊन कसं काय पैसे कमवणार तू?
नाही, आपण काय काय घेऊ?
काय घेशील?
माझ्या मताने घेईन.
हॅलो मित्रांनो, आम्ही चाललोय आता इस्कॉन मंदिर आहे इथं श्रीकृष्णाचं तिथं.
मंदिरात.
चला मी तुम्हाला पण दर्शन दाखवतो कशा प्रकारचं इथं मंदिर आहे ते. चला ठीक आहे. ओम पण येतोय, राज पण येतोय आणि साई पण. तिघा भाऊ आता जोडीला चाललेत आणि त्यांच्या जोडीला मी. इथं श्रीकृष्णाचं मंदिर आहे, इथं चितनमचं मंदिर आहे, ते आमच्या घरातून जवळच आहे. आम्ही तिथं पायी पायी निघालोय आता. तुम्ही बघा मंदिर खूप छान आहे. श्रीकृष्णाचे दर्शन होईल तुम्हाला पण. एवढा पटकन जाऊन जातात ती जवान पोरं, काही समजत नाही. आता आम्ही चाललोय वरती, आमचा ओम चाललाय पुढे पुढे. बघा तुम्ही, ओम लय फास्ट चालतंय आमचा. मागोमाग त्याचा भाऊ पळतोय. आमचा साई खूप हळूहळू चालतो. साई पण आता रेसमध्ये उतरलाय. आलो मी आता मंदिरावरती.
वासुदेवाय हरे परमात्मा प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बसलो आता मंदिरामध्ये येऊन. मंदिर आहे इथं.
आम्हाला इथं एक सबस्क्रायबर भेटले आमचे, त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं आहे आणि आमचे व्हिडिओ पण बघतात. Thank you.
सुंदर असं मंदिर आहे इथं. हे वसई. आम्हाला प्रसाद देण्यासाठी थांबवलंय भाऊंनी. आम्ही सगळे आता प्रसाद घेतोय. वाव, आम्हाला सगळ्यांना आता प्रसाद भेटलाय. Thank you का.
मध्ये आहे रैनाका आहे, तिथं हे मंदिर आहे श्रीकृष्ण भगवंतांचं. तरी नक्की तुम्ही या आणि मंदिराचं दर्शन घ्या. बघू शकता तुम्ही मध्ये श्रीकृष्ण भगवान आणि राधाकृष्णाची प्रतिमा आहे. मनाला खूप शांत असं वाटतंय वातावरणात. चला मग आम्ही निघतो आता. आता सगळे भाऊ निघालेत आमचे. ओम साई. आम्हाला आज प्रसाद पण भेटलाय, बघू शकता तुम्ही.
पाटी.
आम्हाला दुसरे सबस्क्रायबर भेटले आहेत, कृष्णा त्रिपाठी म्हणून, आणि हे या मंदिरावर ते सेवा करतात. त्यांचे वडील पण इथंच पुजारी आहेत. हे त्यांचंच मंदिर आहे, म्हणजे तेच या मंदिराची देखभाल सगळं करतात आणि हा इथंच राहतो आणि हा माझा चांगला मित्र आहे. आम्हाला पुन्हा एक सबस्क्रायबर भेटले आमचे. आज आम्हाला भरपूर सबस्क्रायबर भेटत आहेत. Thank you चाचा. ओमा लागला होता इथले आंबे तोडण्यासाठी तोडण्यासाठी तोडण्यासाठी. हे बघा आंबे आले तिथं, थोडे थोडे दिसत आहेत. मी तुम्हाला दाखवतो, दिसत आहेत ना आंबे आलेत आंब्याला.
ते बघा.
हे बघ आमचे पोट्टे कसे दगड मारतायत आंब्यांना. यांचे दगड कोणत्या साईडला जातात तेच कळत नाहीये. हे नका रे, बस झालं, चला.
बाबा, शंकू
हा कुठे शंकू?
ते बघा खाली
हा चल आता ते हे झाले, खराब झाले, चला नंतर घेऊ.
340 कंप्लीट सबस्क्राईब.
आमच्या आज 330 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत.
340 30 का?
330 330 कंप्लीट झाले आहेत. अजून आम्ही आमचे व्हिडिओ चांगले बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करत राहा, म्हणजे ज्याने आमचं चॅनल ग्रो होईल आणि मी तुमचे प्रत्येक मिनिटाला आभार मानत राहील. आमचे ओम दादा थकलेत वाटतं. ओम थकला बेटा तू? नाही ना? आमचा ओम थकत नाही. ओमला खूप फिरायला आवडतंय. दुपारी पण म्हणतो इथं चला तिथं चला, फिरत असतो तो दिवसभर ना. काय रे ओमा?
मला एक शंकू पकडायचा आहे.
कुठे शंकू नाही ना बेटा, आता हिवाळ्या पावसाळ्यामध्ये येतात ते. एक विश्रांती म्हणून आम्ही एका ठिकाणी बसलोय, बघू शकता तुम्ही. ओम दादा पण आहे, साईदादा पण आहे आणि राजदादा पण बसला आहे. राजला बुलेट खूप आवडते, पण आता बुलेट घेण्यासारखे एवढे पैसे नाही राजजवळ, त्यामुळे काही बुलेट घेणार नाही तो. हे आमचे नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं आहे. आम्ही बघितलं, त्यांचे व्हिडिओ बघतात, त्यांनी मला आताच बोलवून घेतलं. आणि त्यांचं इथं पंचरचं दुकान आहे वसई ईस्टलाच. बघा आमचे व्हिडिओ ते बघत असतात. आमच्या इथं नवीन कुत्रीने पिल्ली दिले आहेत, ते आता आम्ही बघणार. काल माझी बायको सांगत होती कुत्रीने पिल्ले दिलेत म्हणून ओमपासून लपवायचे, पण ओमपासून लपणार तर नाही, कारण की ते बाहेर आल्यानंतर दिसणारच आहेत. चला आपण बघूया कशी कुत्रे आहेत. तर हे बघा लाकडांमध्ये आहेत. ओम, साई आणि राज बघतोय. कुठे रे? हा
ती कुत्री आहे, बच्चे नाही तिचे.
इथं खाली लाकडामध्ये आहे, पण बच्चे काही दिसत नाहीयेत. आम्ही सगळेच आलो होतो, तेजू पण आली होती बच्चे बघायला, पण तेजूला काही दिसले नाही. तेजूच म्हणत होती काल. किती होते जेवणामध्ये? बनवली तेजूने खिचडी, भजे आणि
उंच.
आंब्याचं लोणचं. चला जेवण करू, मग बोलूया. आलं माझं जेवण. हाय मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. उद्या भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. दोघं दोघं बघा कसे मोबाईलमध्ये घुसलेत. यांना दोघांना काही कामच दिसत नाही का?